आज आपण आर्थिक विषयावरच बोलणार आहोत आणि हा आर्थिक विषय म्हणजे बँकिंग क्षेत्राशी निगडीत आहे आणि बँकिंग क्षेत्राचे तज्ज्ञ संबंध भारतामध्ये जे प्रसिद्ध आहेत आणि खास करून महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला त्यांचं नाव माहीत आहे, ते माननीय विश्वास उटगी सर आज आपल्या सोबत आहेत. पुन्हा मी एकदा त्यांचं स्वागत करतो. थ्री वेज मीडियामध्ये आपलं स्वागत सर. सर, मी आज तुम्हाला सर्वप्रथम हाच प्रश्न विचारीन की सरकारी क्षेत्रातल्या किंवा सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका, सहकारी क्षेत्रातल्या बँका यांच्या विरोधात रिझर्व्ह बँकेने यापूर्वी काही बंधनं लादली आहेत, काही गोष्टी त्यांच्या संदर्भात केलेल्या आहेत. परंतु आपल्या देशामध्ये खाजगी क्षेत्र हे सातत्यानं हे म्हणत राहिलं की आम्ही कार्यक्षम आहोत, आम्ही फार सचोटीने, फार प्रामाणिक हे कामं करत असतो आणि त्या दृष्टीने भारतामध्ये जागतिकीकरणानंतर म्हणजे एक्क्याण्णव नंतर अं, खाजगी बँकांना एक त्यांचं एक पेव आलं आणि बऱ्याच मोठ्या खाजगी बँका भारतामध्ये स्थिर झाल्या. अशीच एक खाजगी बँक कोटक महिंद्रा बँक ही देखील स्थापन झाली आणि या बँकेला या बँकेवर रिझर्व्ह बँकेने जी सध्या बंधनं लादली आहेत ती सगळी जी बंधनं आपण पाहिली तर ती खास करून ऑनलाईन बँकिंग किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन किंवा क्रेडिट कार्ड या संदर्भातली आहेत. तर का ही बंधनं लादली गेली आणि काय याचा अर्थ नेमका आहे आणि या बंधनांमुळे एकाच दिवसात या बँकेचे शेअर्स जवळपास दहा टक्क्यांनी खाली आले आणि दहा हजार कोटीची नुकसान या बँकेला किंवा या बँकेच्या संस्थापकांना झालं. काय या सगळ्या गोष्टींचा नेमका अर्थ आपण समजावा, आपण प्रेक्षकांना हे समजून सांगावं.
तुम्ही एक अव्वल दर्जाचा प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचा पहिला अर्थ असा की या देशामध्ये ज्या बँकिंग व्यवस्थेमध्ये खाजगी बँका या धुतल्या तांदळाच्या किंवा होली काऊ असं त्याचं सातत्याने किंवा एफिशियन्सी आणि प्रॉफिट मेकिंग, दर्जेदार वगैरे वगैरे या विशेषणांसहित ज्या क्षेत्राचं वर्णन केलं जातं त्या खाजगी बँकेपैकी एक आधुनिक बँक जी डिजिटल बँकिंगच्या मध्ये एक आदर्श समजली जाते ती कोटक महिंद्रा बँक, याच्यावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बंधनं आणली आहेत. मला ही बंधनं नव्याने वाटत नाही आहेत. मला जे आश्चर्य वाटतं ते हे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सेक्शन पस्तीस ए म्हणजे बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास त्याचा सेक्शन पस्तीस ए हा कोटक महिंद्रा बँकेवरती लागलेला आहे. तुम्ही जेव्हा प्रश्न उपस्थित केला, हा सेक्शन पस्तीस ए कधी राष्ट्रीयकृत बँकांवरती लागणं शक्य नाही आहे. त्यांच्या बाबतीत प्रॉम्प्ट करेक्टिव्ह ऍक्शन वगैरे या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने इमर्जन्सीच्या या आता हल्लीच्या सोळा सतरा अठरा मध्ये एकोणीस मध्ये लावण्यात आला.
कारण त्या भारत सरकारच्या मालकीच्या होत्या. पण खाजगी बँका आणि कोऑपरेटिव्ह बँका यांना सेक्शन पस्तीस ए हा लावण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये सहकारी बँकांच्या बाबतीमध्ये सेक्शन पस्तीस ए लागल्यानंतर ठेवीदारांना ठेवी काढताना प्रचंड मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. सुरुवातीला पाच हजार रुपये, दहा हजार रुपये काढणं एवढ्याच रेस्ट्रिक्शन्स येतात. आपण आता जे रिसेंटली बघितलं दोन हजार एकोणीस मध्ये पंजाब आणि महाराष्ट्र बँकेच्या बाबतीत खूप मोठं आंदोलन झालं म्हणून पंचवीस हजारापर्यंत पैसे काढायला परवानगी मिळाली आणि त्याच सुमारास येस बँक ही एक अग्रगण्य खाजगी बँक याला सुद्धा सेक्शन पस्तीस ए लागला आणि पस्तीस हजार रुपयापर्यंत पैसे काढायला परवानगी मिळाली. आणि आश्चर्य की तीन महिन्याच्या आत तो सेक्शन पस्तीस ए उठवण्यात येऊन स्टेट बँक ऑफ इंडियाला पुढे करून येस बँकेचं संपूर्ण संचालन आणि bank he state bank of India management ताब्यात घेतली. अर्थातच भारत सरकारचा आदेश होता, कारण भारत सरकारची स्टेट बँक ऑफ इंडिया ही मालकीकृत संस्था आहे आणि त्याला पुढे करून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला सांगण्यात आलं की तुम्ही सेक्शन पस्तीस ए मागे घ्या, संचालक मंडळ हे स्टेट बँक ऑफ इंडिया ताब्यात घेऊन त्यांना आवश्यक असणारा भांडवल पुरवठा करण्यात येईल आणि त्यातून ती बँक जगवण्याचा प्रयत्न अजूनही सुरू आहे. हे मी येस बँकेबद्दल सांगण्याचा माझं प्रयोजन हे की त्याच सुमारासली पीएमसी बँक ही त्यांनी मरू दिली, म्हणजेच ती एक युनिटी फायनान्स बँक म्हणजे दोन वर्षापूर्वी त्यांनी पीएमसी बँक हे युनिटी फायनान्स बँक ही जी एनबीएफसी आहे त्याच्यामध्ये विलीन केली किंवा टेक ओव्हर करायला परवानगी दिली. वास्तविक ती कंपनी एक फिनटेक कंपनी आहे, ती बँकिंग कंपनीचा त्याचा काही अनुभव नाही, पण अशा तऱ्हेने एक मोठी कोऑपरेटिव्ह बँक रिझर्व्ह बँक आणि भारत सरकारने या नवीन फिनटेक बँकेत विलीन केलं, बाकीच्या सहकारी बँकांना मरू दिलं. म्हणजे तिथल्या ठेवीदारांना पाच लाखापेक्षा जास्त पैसे मिळणं हेच मुळात कायद्यान्वये दोन ऑगस्ट दोन हजार एकवीस नंतर भारत सरकारने असा मोठा क्रांतिकारी निर्णय घेतला की पाच लाखापेक्षा जास्त ठेवी तुम्हाला काढता येणार नाहीत, बँक बंद होईल. अशा तऱ्हेने ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये D I C C act म्हणजे जी आरबीआयची सबसिडरी आहे त्याचा हा कायदा आहे. हे मी एवढ्यासाठी का सांगतोय, सेक्शन पस्तीस ए हे कोटक महिंद्रा सारख्या एका अत्यंत आधुनिक डिजिटल बँकिंगला त्यांनी लावलेलं आहे. पण आपली माध्यमं हे स्पष्टपणे सांगतायत का हो?
रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया त्याच्या ठेवीदारांवरती काही परिणाम झालाय का? तर बिलकुल नाही. सेक्शन पस्तीस ए लागल्यानंतर सर्व सहकारी बँकांचे कंट्रोल एका ऍडमिनिस्ट्रेटरकडे जातं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटकडून येतं तो ऍडमिनिस्ट्रेटर. पण या ठिकाणी खाजगी बँक आहे, ऍडमिनिस्ट्रेटर आलाय का कोणी? बिलकुल नाही. येस बँकेच्या बाबतीत स्टेट बँक ऑफ इंडियाचे एक उच्च पदाधिकारी एमडीच्या लेवलचा एक ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून आला होता आणि आहे. पण कोटक महिंद्राच्या बाबतीमध्ये उदय कोटक आणि महिंद्रा यांची ही बँक यांनी ऍडमिनिस्ट्रेटरच्या अंडर आणलेली नाहीये. किमान बुधवारी त्याच्यावरती रेस्ट्रिक्शन आणल्यानंतर असं कुठलंही वाक्य त्या ठिकाणी दिसत नाहीये. पण सेक्शन पस्तीस ए आल्यानंतर नवीन ठेवीदार घेऊ नका, नवीन क्रेडिट कार्ड इश्यू करू नका किंवा कुठल्याही तऱ्हेचे एटीएम कार्ड किंवा डेबिट कार्ड इश्यू करू नका, म्हणजे नवीन कोणताही व्यवसाय करू नका, अशा तऱ्हेच्या सूचना आहेत. म्हणजे आहे तो ठेवीदार, आहे तो बिझनेस तुम्ही हाताळा, अशा तऱ्हेने सेक्शन पस्तीस एच एक नवीन आकलन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने लोकांसमोर मांडलेलं आहे. एका परीने हे चांगलं आहे, कारण ठेवीदारांचे पैसे किंवा सुरक्षित राहतील. म्हणून मी पहिल्यांदा कोटक महिंद्राच्या बाबतीमध्ये तुम्ही जो एक प्रश्न विचारलेला आहे त्याच्या बाबतीत घेतलेला आरबीआयचा स्टँड आणि अन्य बँकांच्या बाबतीत घेतलेला आरबीआयचा स्टँड याच्यामध्ये प्रचंड दुजाभाव दिसतो. हे माझं पहिलं ऑब्झर्वेशन मी तुमच्यापुढे मांडतोय. सरकारने असा दुजाभाव किंवा आरबीआयने असा दुजाभाव का करावा? त्यांना कोटक महिंद्रा बँकेचा पस्तीस ए मध्ये ते असंही म्हणतात की आम्ही ताबडतोबीने त्याचं टेक्नॉलॉजिकल ऑडिट, इंटरनल ऑडिट आणि होय बॅलन्स शीट ऑडिट पण करणार आहोत. आणि हे केल्यानंतर मग ह्या रेस्ट्रिक्शन उठवायच्या किंवा नाही याचा निर्णय मी पुढच्या वेळेस घेऊ. अर्थात या गोष्टीला अजून तीन ते सहा महिने जाऊ शकतात. या मधल्या काळामध्ये आपल्याला हे समजून घ्यायचे की नवीन बिझनेस घ्यायला परवानगी न देणं म्हणजे काय, तर ऑनलाईन ठेवी न घेणं म्हणजे ऑनलाईन ठेवीदार आणि ऑनलाईन अकाउंट उघडण्याची जी कोटक बँकेची नवीन पद्धत होती गेले नाही म्हटलं तरी दहा वर्ष, ती आता त्यांना नवीन खातेदार घेता येणार नाही आणि त्यांचं टेक्नॉलॉजिकल ऑडिटच होणार आहे, त्यांचा डिजिटल प्लॅटफॉर्मच ऑडिट होणार आहे. ही या आरबीआयने दिलेली भयानक सूचना आहे. बँकिंग व्यवस्थेमध्ये कोटक महिंद्राचे अक्षरशः करोडो ठेवीदार आहेत.
कोटक महिंद्रा ही बँक आजच्या घडीला तरी पावणे चार लाख कोटी एवढ्या त्याच्या एकूण ठेवी आहेत. आणि बॅलन्स शीट दुसरा एक जो भाग असतो, ठेवी किती आणि एकूण कर्ज वाटप किती आणि एकूण गुंतवणूक किती. गुंतवणूक ही साधारणपणे दीड लाख कोटीपर्यंत आहे, पण कर्ज वाटप हे नाही म्हटलं तरी तीन कोटी पंचवीस लाख म्हणजे सव्वा तीन लाख कोटी आहे. म्हणजे पावणे चार लाख कोटी या तुमच्या एकूण ठेवी असताना सव्वा तीन लाख कोटीपर्यंतची कर्ज आणि त्याच्यामध्ये रिटेल कर्ज ही जास्त आहे. आणि आता डिजिटल प्लॅटफॉर्म हा या बँकेचा जेव्हा ऑडिटमध्ये जाणार, नवीन इन्स्पेक्शन जाणार, त्याचा स्पेशल रिपोर्ट येणार, तेव्हा या ठेवीदारा या ठेवीदारांचं काय होईल, जुन्या त्याच्या सर्व्हिसेसचा प्रश्न, आणि जी कर्ज आहेत त्या कर्जांचं एकूणच रिस्क वेट हे हळूहळू मोठं होत जाणार आहे. कारण त्या ठिकाणी वापरात आलेली टेक्नॉलॉजी ही फॉल्टी आहे. या ठिकाणी आरबीआय सांगत नसली तरी गेल्या वीस वर्षामध्ये किंबहुना गेल्या दहा वर्षामध्ये डिजिटल प्लॅटफॉर्मवरून अनेक बँकांच्या, विशेष करून एनबीएफसी बँका आणि प्रायव्हेट सेक्टर बँकांवरून मनी लॉन्ड्रिंगचा गेम होतोय. अनेक पार्किंग लॉट देशात आणि विदेशात आहेत. हेच तर त्याचं वैशिष्ट्य आहे. ही बँक भारतातली एक खाजगी बँक आहे, परंतु या बँकेमध्ये सत्तर टक्क्यापेक्षा ओनरशिप स्टेक हा आता विदेशी संस्थांचा आणि विदेशी व्यक्तींचा म्हणजे एन आर आयचा आहे. याच्यामध्ये उदय कोटक हे मालक आहेत आणि या मालकाचा स्टेक म्हणजे जवळजवळ सव्वीस टक्के आहे. हा सव्वीस टक्के म्हणजे हा प्रमोटर स्टेक आहे आणि ह्या प्रमोटर स्टेक लक्षात घ्या, हा कमी कमी करत आलेला आहे. हा आधी पन्नास टक्क्याच्या वर होता. त्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने प्रमोटरचा स्टेक कमी करायला लावला. नंबर एक ची गोष्ट, टेक्नॉलॉजी मधले जे काही डिफॉल्ट्स आहेत हे दुरुस्त करण्याकरता गेले दोन वर्ष सातत्याने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोटक महिंद्रा बँकेला अनेक सूचना केल्या, पण कोटक महिंद्राने ते पाळल्या नाहीत. दोन वर्ष वेळ देऊन एखादी डिजिटल बँक आपल्या चुका जेव्हा दुरुस्त करत नाही हे जेव्हा आरबीआयला दिसतं तेव्हा आरबीआय ही प्युनिटिव्ह ऍक्शन. पण प्युनिटिव्ह ऍक्शन कसली? सहकारी बँकांना तुम्ही मारून टाकता, या बँकेला सेक्शन पस्तीस ए लावल्यानंतर तुम्ही फक्त नवीन बिझनेस घेऊ नका म्हणून सांगता, पण काळं बेरं नेमकं काय आहे? काळं बेरं हेच आहे की व्हॉल्यूम ऑफ बिझनेस एवढा मोठा आहे, पावणे चार लाख कोटी डिपॉझिट असताना जवळजवळ सव्वा तीन लाख टक्के कर्ज आहेत आणि ही कर्ज धोक्यात आहेत.
ही कर्ज त्यातली खरी किती आणि खोटी किती हे आता ऑडिटमध्ये बाहेर येईल. मनी लॉन्ड्रिंगचा गेम याच्यावरती संशय आहे, पण जेव्हा ऑडिट होईल ना, टेक्नॉलॉजी ऑडिट होईल ना या डिजिटल प्लॅटफॉर्मचं, कारण कोर बँकिंग सोल्युशन आता सगळ्याच बँकांमध्ये, डिजिटल बँकिंग जवळजवळ सगळ्या बँकांमध्ये आहे. त्याच्यामध्ये आता अनेक शेल कंपन्या आणि मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या नेमका काय व्यवहार करतात याचं आत्ता आरबीआय गेल्या पाच सहा वर्षामध्ये अधिक दखलंदाजी करते आहे. आज जी गोष्ट कोटक महिंद्राच्या बाबतीत घडली आहे ना, ती बरोबर दोन हजार वीस मध्ये एच डी एफ सी बँकेच्या बाबतीत घडलेली आहे. सेम सेम तक्रार आरबीआयची आहे की तुम्ही डिजिटल प्लॅटफॉर्मवरून तुम्ही टेक्नॉलॉजिकल ज्या काही गोष्टी करतायत, डेबिट असो किंवा क्रेडिट असो, त्याच्यामध्ये संशयास्पद व्यवहार आहेत, त्याच्यामध्ये ठेवीदारांना किंवा बॉरोर्सना मोठी रिस्क आहे, याचा परिणाम हा बँकिंग व्यवस्थेवरती होऊ शकतो. कारण H D F C, I C C I, Yes Bank आणि कोटक या चार खाजगी बँकिंग व्यवस्थेच्या चार मोठ्या बँका आहेत आणि या चारही मोठ्या बँका समान कारणास्तव दोन हजार वीस पासून ते आतापर्यंत या आरबीआयच्या सर्व्हेलन्समध्ये आहेत. पण तरी आरबीआय कोऑपरेटिव्ह बँका किंवा राष्ट्रीयकृत बँकाला जी वागणूक देते, वाईट वागणूक देते, तशी या खाजगी बँकांबद्दल वाईट वागणूक देत नाहीत. कारण की यांचे आवडते चंदा कोचर, यांचे आवडते दीपक पारेख, यांचे आवडते उदय कोटक हे तर मोदी सरकारचे मोहरे आहेत. नवीन बँकिंग प्रणाली, नवीन बँकिंग व्यवस्था, नवीन बँकिंग मॉडेल याचं जे कौतुक मोदी सरकारच्या कालखंडात होतं, निर्मला सीतारामन आणि त्यांचे फायनान्स सेक्रेटरी सातत्याने ज्यांचा हवाला देऊन आपलं नवीन आर्थिक धोरण कसं वेगाने विकसित होत आहे आणि दावोसमध्ये असो किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती ही सगळी माणसं मोदींच्या अवतीभोवती असतात. निर्मला सीतारामन यांचे हेच ऍडवायझर्स आहेत. आणि बघा, यांच्या बँका या ठेवीदारांच्या दृष्टीने आणि छोट्या कर्जदारांच्या दृष्टीने किती असुरक्षित झाल्यात हे आरबीआयला समजून सुद्धा त्यांच्या वॉर्निंगला या बँका धूप घालत नाही, कारण पंतप्रधानांचं संरक्षण आहे. आम्हाला कोण विचारतो? पण शेवटी डोक्यावरून पाणी गेल्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला बँकांचे व्यवहार देशांतर्गत आणि देशाबाहेरची याच्यामध्ये देशाच्या सुरक्षेचा प्रश्न, मनी लॉन्ड्रिंगचा गेम चालतो का नाही चालत, आणि ठेवीदारांची सुरक्षा ही कशी धोक्यात येऊ शकते, कारण सायबर फ्रॉड, टेक्नॉलॉजिकल फ्रॉड हे जेव्हा व्हायला सुरुवात झालेली आहे गेल्या सात आठ वर्षामध्ये, त्याचं प्रमाण हे भयानक आहे. शेकडो ऍप्स निघालेले आहेत आणि याच प्रायव्हेट सेक्टर बँका आणि फिनटेक कंपन्यांनी काढलेले आहेत, यांचे व्यवहार सामान्य माणसाला कळेनासे झालेले आहेत. भल्या भल्या सुशिक्षित लोकांना याचा फार मोठा एक आकर्षण वाटतं आणि म्हणून क्रेडिट कार्डचा आणि डेबिट कार्डचा धंदा सर्वात मोठा या बँकेचा आहे आणि त्यांचा करोडोंचे व्यवहार या देशात आहेत. अनेक अभिनेते आणि अनेक मॉडेल्स याची जाहिरात करत असतात आणि पंतप्रधानांची जाहिरात करत असतात, अर्थमंत्री जाहिरात करत असतात, कारण हे विकासाचे दूत आहेत. अशा या विकासांचे दूत असलेल्या बँकेवरती आता सेक्शन पस्तीस ए लागल्यानंतर ठेवीदारांच्या ठेवींना आत्ता तरी धक्का लागलेला नाहीये. पण सेक्शन पस्तीस ए मध्ये शेअर होल्डर जे आहेत, होय तुम्ही स्वतःच सांगितलं मगाशी की उदय कोटक हे जे मालक आहेत यांचा अकरा टक्क्याने शेअर गडगडलाय बुधवारपासून, म्हणजे ऍक्शन आरबीआयने घेतल्यापासून पहिल्याच दिवसात दहा टक्के आणि आता तो घरंगळतोच आहे घरंगळतोच आहे. साधारणपणे सोळाशे सतराशेचा इंडेक्स असलेला हा जो सेन्सेक्स मध्ये त्याची किंमत जी होती शेअरची एका, ती आता मला वाटतं आठशेच्या खाली आहे. आणि अजूनही जोपर्यंत सेक्शन पस्तीस ए आहे तोपर्यंत कोटक महिंद्राच्या शेअर होल्डरशी धडगत नाहीये, तो कोसळतच जाणार. तो कोसळत जाणं हा एक भाग आहे, पण कोसळण्याचा दुसरा भाग ठेवीदारांनी मोठ्या प्रमाणात ठेवी काढून घेणं हेच अभिप्रेत आहे. कारण या ठेवीदारांना ज्या टेक्नॉलॉजिकल प्लॅटफॉर्म मार्फत आकर्षित करण्यात आलं, आज त्या ठेवी आज ना उद्या धोक्यात येऊ शकतात. कारण का सेक्शन पस्तीस ए जो येस बँकेला लागला त्या ठिकाणी पस्तीस हजाराचं बंधन आलं. कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये पाच ते वीस हजारावरती बोळवण झाली. पंजाब नॅशनल बँकेत, पीएमसी बँकेत पंचवीस हजारावरती आलं. धोका ओळखून कोटक महिंद्राच्या लोकांनी म्हणजे ठेवीदारांनी ऑलरेडी ठेवी काढून घ्यायला सुरुवात झालेली आहे. याचा परिणाम म्हणून एकूणच जो व्यवसाय आहे कोटक महिंद्रामध्ये, हे जे कोणी ठेवीदार आहेत ना, किमान पंचवीस हजार रुपये ठेव ठेवल्याशिवाय त्या ठिकाणी खातीच उघडली जात नाही. मोठमोठ्या प्रायव्हेट कंपन्यांचे मोठे पगारदार यांची खाती त्या ठिकाणी आहेत आणि प्रायव्हेट सेक्टरचं फार मोठं आकर्षण असणारे आणि टेक्नॉलॉजीचं निश्चितपणे आकर्षण असणारे नवमध्यम वर्ग, श्रीमंत वर्ग आणि कॉर्पोरेट वर्ग यांचा या संपूर्ण कोटक महिंद्रामध्ये प्रचंड मोठा विश्वास आहे आणि त्यांचाच परिणाम आहे. त्यामुळे फटका जेव्हा बसेल तेव्हा या लोकांच्या मानसिकतेला आता पहिला फटका बसलाय. एच डी एफ सी आणि I C C मध्ये गेले तीन चार वर्ष या स्तरेचे गोंधळ आहेत. किंबहुना I I D F C आणि म्हणजे एच डी एफ सी म्हणजे हाऊसिंग डेव्हलपमेंट फिनान्स कॉर्पोरेशन याने जन्म दिला एच डी एफ सी बँकेला. दोघांचं विलिनीकरण होऊन एच डी एफ सी बँकेचं अस्तित्व टिकलं आणि मोठं झालं. मोठं झालं म्हणजे काय, तर दोघांची बॅलन्स शीट एकत्र आली आणि ती I C C I पेक्षा मोठी बँक झाली. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खालोखाल नंबर दोन ची बँक बँकिंग क्षेत्रातली झाली. पण I C C आयच्या वरती ती गेली, खाजगी क्षेत्रातली नंबर एक ची बँक झाली. पण त्याचा व्यवसाय आजही संकटग्रस्त आहे. येस बँक त्याच्या आधी संकटात गेली, स्टेट बँक ऑफ इंडियाने ती जवळजवळ ताब्यात घेतली आहे, परंतु येस बँक निश्चितपणे सावरलेली नाहीये. त्यामुळे I C C I असो, एच डी एफ सी असो, येस बँक असो, त्याच्यापेक्षा किंवा येस बँकेपेक्षा मोठी कोटक महिंद्रा आता संकटात आली आहे. संकटामध्ये आनंद मानण्याचं काहीच कारण नाही. खाजगी बँक असो, सहकारी बँक असो किंवा राष्ट्रीयकृत बँक असो, या बँकांमध्ये भारतातल्या जनतेचे पैसे आहेत. सामान्य माणसाचे पैसे राष्ट्रीयकृत बँका आणि कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये असतात. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये पैसे शंभर टक्के सुरक्षित आहेत, कारण का राष्ट्रीयकृत बँका जोपर्यंत केंद्र सरकार कोसळत नाही तोपर्यंत राष्ट्रीयकृत बँका सुरक्षित आहेत असंच म्हटलं पाहिजे. सरकार बदलतील पण राष्ट्रीयकृत बँका देशाच्या मालकीच्या आहेत आणि म्हणून ठेवीदार सुरक्षित आहेत. पण ही गोष्ट खाजगी बँकांबद्दल लागू नाहीये, कारण पूर्वी गेल्या सत्तर वर्षामध्ये जेवढ्या खाजगी बँका बुडाल्या त्या राष्ट्रीयकृत बँकांना सरकारने पोटात घ्यायला लावल्या, म्हणजे मर्ज झाल्या, ठेवीदार सुरक्षित राहिले. आता मात्र तसं नाही. आता कुठलीही राष्ट्रीयकृत बँक कुठल्याही खाजगी बँकेला घेणार नाही, किंबहुना कुठलीही कोऑपरेटिव्ह बँक ही आणखीन कोणी घेणार नाही. त्यामुळे सेक्शन पस्तीस ए लागणं म्हणजे ठेवीदारांना पाच लाख देऊन फुटवण्याची सोय झालेली आहे. आणि इथेच खरा मोदी सरकारचा ठेवीदाराविरुद्ध जो अन्याय करणारा नियम आहे, कायदा आहे, तो आहे ऑगस्ट दोन हजार एकवीसचा, की बँक बंद करून टाकावं, पाच लाख द्या आणि सुटका करा. पाच लाख दिले याची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ढोल वाजवते आणि धडाधड कोऑपरेटिव्ह बँका बंद पडतायत आणि ठेवीदार सीकेपी बँकेपासून पंजाब महाराष्ट्रापासून सगळ्या कोऑपरेटिव्ह बँका त्या ठिकाणी ठेवीदारांना पाच लाखाच्या खालच्यांना शंभर टक्के, पण पाच लाखाच्या खालच्या हजारो हजारो लोकांना <coughs> त्यांच्या ठेवी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि डीआयसीसी बळकावते आहे. त्या परत मिळण्याची कायद्यान्वये सोय नाहीये. त्यामुळे लढा आहे तो त्या कायद्याविरुद्ध आहे आणि तो या देशातल्या तमाम ठेवीदारांना करायला लागेल. आणि म्हणून कोटक महिंद्रा जेव्हा आता सेक्शन पस्तीस ए मध्ये बुधवारपासून आली, त्या ठिकाणी ठेवीदारांवरती ताबडतोब अन्याय झालेला नाहीये, पण शेअर होल्डर्स जो एक त्या कोटक महिंद्रा बँकेचा मानबिंदू आहे, स्वतः उदय कोटक यांची दहा हजार कोटीने संपत्ती कमी झाली आहे. म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटलायझेशन जे जवळजवळ तीन पूर्णांक सहासष्ट लाख कोटी होतं ते आता मला असं वाटतं की जवळजवळ तीन पूर्णांक दहा म्हणजे ते तीन पूर्णांक दहा लाख कोटीपर्यंत आले. एवढं मार्केट कॅपिटलायझेशन जेव्हा एकूण बाजारामध्ये कोटक महिंद्रा बँकेचे शेअर गडगडतात आणि व्यक्तिगत दहा हजार कोटीची संपत्ती त्यांची कमी होते, एकूण शेअर होल्डरची संपत्ती किती कमी झाली याच्यातून सातत्याने शेअर होल्डर्स आपले शेअर विकून टाकतील आणि डिपॉझिटर आपले डिपॉझिट काढून घेतील, कारण दोघांनाही आपल्या संपत्तीची काळजी करणं हे आता भाग आहे. त्यामुळे आरबीआयने ऍक्शन करो का न करो, ठेवीदार हे कोटक महिंद्रामधून आपले डिपॉझिट विड्रॉ करणं ही सातत्याची प्रक्रिया आपल्याला बघायला मिळेल आणि शेअर होल्डर्स हे बाजारामध्ये विकले जातील, कारण कोटक महिंद्रा बँक सेक्शन पस्तीस ए मध्ये येणं आणि त्याचं पुढच्या तीन ते सहा महिन्यामध्ये जे काही सर्व प्रकारचे ऑडिट्स, मग ते बॅलन्स शीटचं ऑडिट होईल, कारण आपण एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये ही घटना बघतोय. म्हणजे मागचं फायनान्शियल इयर जर बघितलं एकतीस मार्चला संपलेलं, त्यांचं बॅलन्स शीट अजून बाहेर आलेलं नाहीये, तेवढ्यातच त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. त्यामुळे जून मध्ये नवीन सरकार येईल तेव्हा नवीन सरकारमध्ये उदय कोटक हे जे मोदी सरकारचे प्रवक्ते म्हणून दावोस पासून ते दिल्लीतल्या कोणत्याही मीटिंगमध्ये जे उद्गाते प्रवक्ते म्हणून एक दीपक पारेख आणि उदय कोटक हे त्या ठिकाणी असायचे, आज त्यांची हालत एवढी वाईट आहे की त्यांचे स्वतःचे सव्वीस टक्के मालक असून सुद्धा त्यांच्यावरती आरबीआयची बंधन आहेत. किंबहुना त्यांची चेअरमनशिप दोन हजार तीन पासून आतापर्यंत टिकणं हेच मुळात आश्चर्य होतं. दीपक पारेखना आपली चेअरमनशिप सोडावी लागली होती एचडीएफसी बँकेची. याच पद्धतीने यांनाही सोडण्याचा आरबीआयचं एक दडपण होतं, कारण का नियमच तसा आहे तो. आणि या पद्धतीने या बँका पुढे कोण टेक ओव्हर करतं हा एक यक्ष प्रश्न आहे. एअर इंडिया कोणी टेक ओव्हर केली, जेट कोणी टेक ओव्हर करतं आणि विविध बँका या देशातल्या सत्तेमधले कोण टेक ओव्हर करणार आहेत, याकरता आरबीआयची अशा वेळची ऍक्शन ही आपण एका राजकीय संदर्भात, लोकसभेच्या निवडणुकांच्या संदर्भात आणि अर्थातच बँकिंगच्या अर्थकारणाच्या संदर्भात नीटपणे तपासली पाहिजे. म्हणून याचं बँकिंगचं अर्थकारण, बँकिंगचं बँकिंग आणि लोकसभेच्या निमित्ताने होणारं सेक्शन पस्तीस कोटक महिंद्रासारख्या बँकेवरती लागू होणं हे या बँकिंग क्षेत्रातली सर्वात मोठी घटना असं मला वाटतं. याचा राजकारणावरती सुद्धा परिणाम निश्चितपणे होतोय आणि म्हणून मला ही अत्यंत महत्वाची घटना वाटली. लोकांनी ठेवी परत काढून घेतल्या आणि शेअर होल्डर्स कोसळले, यात आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. धन्यवाद.
बिलकुल बिलकुल. अतिशय महत्वाचं विश्लेषण आज माननीय विश्वास उटगी सर यांनी आपल्या समोर ठेवलेलं आहे की दोन हजार एकवीसच्या कायद्यानुसार ठेवीदारांच्या ठेवी कोणत्याही प्रकारच्या बँकेत आता सुरक्षित राहिलेल्या नाहीत आणि त्यामुळे रिझर्व्ह बँकेचा जो पस्तीस एचा जो कायदा आहे किंवा नियम आहे तो लागू करणं म्हणजे भारतातल्या सर्वसामान्य ठेवीदारांच्या विरोधात सरकार आणि रिझर्व्ह बँक यांनी ऍक्शन घेणं म्हणजे जे चांगली गोष्ट करत आहेत त्यांनाच एक प्रकारे गुन्हेगार म्हणून क्रिएट ट्रीट करणं अशा प्रकारचा हा कायदा आहे. एक अर्थसाक्षरतेमध्ये आपण फार मोठी गोष्ट सांगितली आणि या खाजगी बँकांच्या लाडकोड आता कसे ठेवीदारांच्या जीवावर आता उठतील पुढच्या काळामध्ये हेही आपण बिंबवून सांगितलं. आपण थ्री वेज मीडियाला जो आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा आभार, पुनश्च आभार, धन्यवाद सर.
धन्यवाद.